जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूर येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, गट क्रमांक 25मध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर व बबलूचाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा जलवा पळाला. मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक 25मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व आदत किंग जलवाने सुंदर इथे गटाला सुट्टा निकाल घेतला होता. मात्र काही कारणास सुट्टी मेकरकडून चूक झाली व बकासूर व जलवाची गाडी सुट्टीला फॉल झाली. त्यामुळे बकासूर व जलवाला निकाल देण्यात आला नाही आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरला व आदत किंग जलवाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार होतच असतात. तर नक्कीच आपल्याला येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.